आपल्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजकी जय म्हणले, त्यांना या छत्रपतींना मत टाकणं बंधनकारक आहे असं माझं मत आहे.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, शाहू छत्रपती आमचे. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, शाहू छत्रपती आमचे. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, शाहू छत्रपती आमचे. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे.
परवाच कोल्हापूर लोकसभेच्या निवडणुकीचा अर्ज भरून महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज आज आजरा दौऱ्यावर आहेत. आजचा त्यांचा आजरा दौरा उत्तूर गावातून प्रारंभ झाला. उत्तूरमध्ये छत्रपती शाहू महाराजांचे भव्य अशी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. उत्तूर गावातील नागरिक या सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हर एक मान्यवरांनी आपल्या मनोगतात छत्रपती शाहू महाराजांना निवडून आणण्याचे आवाहन केले. या सर्व प्रचार मेळाव्याचा आढावा घेतला ते कोल्हापूर लाईव्हच्या अभिजित मांगले यांनी.
या उत्तूर नगरीमध्ये उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघातल्या महाविकास आघाडीच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. स्वराज्य निर्मितीसाठी ज्यांनी जीव पणाला लावला त्या छत्रपती कुटुंबातला एक सदस्य कोल्हापूर लोकसभेच्या संसदेत कोल्हापूरमधला जाणार आहे. आणि ज्यानं ज्यानं आपल्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजकी जय म्हणले त्यांना या छत्रपतींना मत टाकणं बंधनकारक आहे असं माझं मत आहे. माझ्या तमाम नागरिकांना, मतदारांना विनंती आहे, ही लोकसभेची निवडणूक एका वेगळ्या आगळ्या वळणावर आहे. या मतदारसंघामध्ये पक्षाच्या पलीकडे जाऊन साहेब आपली माणसं आपल्या स्वागताला या ठिकाणी हजर आहेत. माझा मित्र आहे, परमप्रिय मित्र, राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष अनिकेत कवळेकर याला विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर यावं. केवळ छत्रपती तुमच्यासाठी आले व्यासपीठावर. ज्या ज्या प्रशासनाच्या विरोधात लढाई आहे त्या भारतीय जनता पक्षाच्या प्रशासनाला आज धडा शिकवायची वेळ आली. केलेली फसवणूक, जनतेला बनवलेलं लाचारपण, या सगळ्याचा विचार जनतेने करण्याचा गरजेचा आहे. 5 किलो धान्य या देशातला शेतकरी, मायबाप, कृषीप्रधान देश, जगाचा पोशिंदा ज्याच्याकडे म्हणून बघितलं जातंय, त्याला या भारतीय जनता पक्षाचं सरकार 5 किलो धान्य मोफत देऊन थट्टा करायला लागले शेतकऱ्यांची थट्टा. काय करायला पाहिजे त्यांनी? का दिलं नाही सिलेंडर मोफत? का दिलं नाही लोकांना औषध उपचाराची साधनं मोफत? कुठल्या दवाखान्यात गेलाय आणि आयुष्यमान भारतचं कार्ड चाललंय आणि पेशंट बिन पैसे भरता परत आलाय असा एकही नागरिक या महाराष्ट्रात आणि देशात नाही. सरकार आपल्या जीवाशी खेळायला आलंय, त्याचा वेळीच बंदोबस्त करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण सगळे छत्रपतींचा वारसा संसदेमध्ये जाऊन बहुजनांचा विचार मांडला पाहिजे. स्वराज्य खऱ्या अर्थाने कसं चाललं होतं, 12 बलुतेदारांना छत्रपती कशा बरोबर घेऊन जात होते, याचं दर्शन या देशाच्या संसदेमध्ये घडायचं असेल तर आदरणीय शाहू महाराज या संसदेमध्ये पोचले पाहिजे. अत्यंत प्रतिकूल प्रतिकूल परिस्थितीत साहेब या ठिकाणी ती सगळी माणसं जगायला लागली. 1999 नंतर आजपर्यंत काँग्रेसच्या चिन्हावर एकही खासदार आम्हाला मत टाकायला मिळालेला नाही. आदरणीय बंटी पाटील या जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते, केवळ त्यांच्या आशीर्वादानं आणि त्यांनी दिलेल्या शक्तीवरती आम्ही ही सगळी जनता सांभाळत आहे. आमच्या शरीराच्या कातड्याचे जोडे करून जरी बंटी पाटलांच्या पायात घातले तरी मी ऋण फेडू शकत नाही. आम्ही आयुष्यभर बंटी साहेब होतो.